चैनीसाठी आजीचा खून करून सोन्याचे दागिने चोरी, नातवास अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे हद्दीत अकस्मात मृत्यू म्हणून नोंद झालेल्या वृद्ध महिलेच्या मृत्यू प्रकरणाचा उलगडा करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं खून व चोरीचा प्रकार उघडकीस आणलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका तरुणाला अटक केली असून सोन्याचे दागिने चोरी करण्याच्या उद्देशानं हा प्रकार केल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गंगावेश परिसरातील शुक्रतारा अपार्टमेंट इथं राहणाऱ्या बहात्तर वर्षीय वृद्ध महिला आपल्या घरी बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या होत्या. नातेवाईकांनी त्यांना उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत झाल्याचं सांगितलं. याबाबत लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मृत महिलेच्या अंगावरील काही सोन्याचे दागिने आढळून न आल्याने घातपाताची शक्यता व्यक्त करण्यात आली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून समांतर तपास सुरू करण्यात आला. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं घटनास्थळी भेट देऊन मृत महिलेची दिनचर्या, सुरू असलेले उपचार, शेजारी व नातेवाईक यांच्याकडून माहिती संकलित केली. तपासादरम्यान संबंधित तरुण घटनेच्या दिवशी सकाळी मृत महिलेच्या घरी आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे प्रेम परशुराम भिवंगडे, वय वीस, राहणार फुलेवाडी, रिंग रोड, कोल्हापूर याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलंय. प्राथमिक चौकशीत त्यानं सुरुवातीला टाळाटाळीची उत्तर दिली, मात्र सखोल चौकशीत त्यांना पैशाची गरज असल्यानं वृद्ध महिलेच्या चहामध्ये विषारी पदार्थ मिसळून दिल्याची कबुली दिल्यानं दिल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्यानंतर महिलेच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंगावरील सोन्याच्या सहा पाटल्या, दोन सोन्याच्या चेन व कानातील दागिने चोरी केल्याचंही चौकशी चौकशीत निष्पन्न झालंय. तसेच मृत्यू नैसर्गिक असल्याचा आभास निर्माण करण्यासाठी हा प्रकार केल्याचंही पोलीस तपासात सांगण्यात आलंय. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक करत आहे. पुढील तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या या कारवाईमुळे अकस्मात मृत्यू म्हणून नोंद झालेल्या प्रकरणाचा उलगडा झाला असून पोलिसांच्या तपास कौशल्याचं पुन्हा एकदा दर्शन घडलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.